डॉ. यशवंत चावरे जिल्हा न्यायाधीश यांचे मनोगत भाग 52. ठराव क्रमांक 10 अ. शिक्षणाची प्रगती कशी होईल याची चौकशी करण्याकरिता एक कमिटी नेमण्यात यावी. ब. जिल्हानिहाय बोर्डिंग उघडावीत. क. खाजगी बोर्डिंगास प्रति मुलासाठी दरमहा रुपये 10 ग्रँट द्यावी. ड. 30 मुले असलेल्या गावी शाळा उघडावी. ई. शिष्यवृत्ती द्यावी. गट क्रमांक 3. ठराव क्रमांक 2 अ. अस्पृश्य लोकांनी महारकी वगैरे सारखे हलके धंदे करण्याचे सोडून शेतीसारखे स्वतंत्र धंदे करण्याची पद्धत जोराने अंमलात आणावी. ब. शेतीस जरूर असलेल्या सहकारी पतपेढ्या काढाव्यात. वरील ठराव संमत झाल्यानंतर ही सभा 12 वाजेपर्यंत संपली. सभेत माननीय अनंतराव चित्रे यांनी आभाराच्या ठरावास अनुमोदन दिले. चवदार तळ्यावर पाणी भरण्याचा प्रघात सुरू करण्यासाठी चवदार तळ्यावर मिरवणुकीने सर्वजण जायचे आहे असे घोषित केले. त्यानंतर मिरवणुकीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वात सर्वजण चवदार तळ्यावर पोचले. मिरवणुकीत 7,000पेक्षा जास्त प्रतिनिधी होते. सर्वजण छत्रपती शिवाजी महाराज की जय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय अशा घोषणा देत होते. मिरवणूक चवदार तळ्यावर पोचली. तळ्याला परिषदेच्या लोकांनी वेढा घातला. 4. प्रत्यक्ष मानवाधिकार क्रांती. पाणी घेण्याच्या हक्कासाठी बजावणी. मिरवणूक 12:30 वाजता येऊन चवदार तळ्याच्या चारी बाजूंनी मानवमुक्ती सेना थांबून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चवदार तळ्याचे पाणी घेऊन मानवी हक्क बजावण्याचा मौलिक क्षण डोळ्यात टिपण्यासाठी सर्वजण डॉक्टर बाबासाहेबांकडे पाहत होते. सनातनी लोकसुद्धा चारही प्रवेशद्वाराजवळ जमले होते. डोक्यावर आलेल्या सूर्याला साक्षी ठेवून डॉक्टर बाबासाहेब एक एक पायरी उतरू लागले. ज्या पायरीला पाणी लागले होते तिथे पोचले, वाकले आणि ओंजळ भरली आणि पाण्याचे घोट घेतले व मानवी अधिकार क्रांतीचा जाहीरनामा त्या पायरीवर सुवर्णाक्षराने लिहिला गेला. चवदार तळ्याचे पाणी डॉक्टर बाबासाहेबांना या देशातून अस्पृश्यता संपणार असे अभिवादन देत होते. अस्पृश्यतेची चाल गटांगळ्या खात खात चवदार तळ्यामध्ये बुडून जाईल, मी भारत देशातून संपेल असे डॉक्टर बाबासाहेबांना सांगत होती. डॉक्टर बाबासाहेबांनंतर अनुयायांनी ओंजळी भरल्या, पाणी चमकले, खरे चवदार झाले. सर्वांनी सार्वजनिक ठिकाणाचे पाणी घेण्याचा हक्क बजावला. या क्रांतीच्या क्षणाने आधुनिक भारत देशात सामाजिक समता निर्मितीचे बीजारोपण झाले. उर्वरित इतिहास पुढील भागात. इतिहास आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब नक्की करा. Thank you. धन्यवाद.